गृहप्रवेशाची उखाणे सोपे मराठी पाहण्याआधी तुम्हा सर्वांचे SS Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. माहेरी जपली मी नाती आणि गोती, रावांचे नाव घेत जोडते आता यात नवी मोती. डॅश डॅशची लेक मी झाली आता डॅश डॅशची सून, रावांचे नाव घेत करते गृहप्रवेश करून. मासेमारीसाठी समुद्रावर जमला नौका, रावांचे नाव घेते सर्वजण नीट ऐका. डॅश डॅशच्या घरी कधी जाणार याची लागली होती चाहूल, रावांचे नाव घेते टाकत नव्या घरी पाऊल. रुपेरी सागरात चंदेरी लाट, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. उंबरठ्यावरचे माप लक्ष्मीच्या पायाने ओलांडते, रावांच्या जीवनात भाग्याने प्रवेश करते. लग्न झाल्यावर मुलीने सासरी जाणं आहे समाजाची रीत, रावांचे नाव घेत सांगते त्यांच्यावर आहे माझी खरी प्रीत. उंबरठ्यावरील माप पायाच्या स्पर्शाने लवंडते, रावांचे नाव घेत गृहप्रवेश करते. चांदीच्या वाटीत ठेवला बदामाचा शिरा, रावांचे नाव घेत सांगते तेच माझा खरा दागिना. लग्न झाले आता बहरू दे आमच्या संसाराची वेल, रावांचे नाव घेते वाजवून नव्या घराची बेल. गृहप्रवेशाची उखाणे कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.